लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून काम करत असलेल्या पत्रकारिता क्षेत्रात अनेक समस्या आहेत. खास करून यात आर्थिक समस्या वार्धक्यामध्ये मोठ्या प्रमाणात भेडसावतात. त्यामुळे पत्रकारांच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेले आर्थिक विकास महामंडळ तात्काळ कार्यान्वित करावे, त्यात वार्षिक 200 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करावी, अशी आग्रही मागणी व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांनी राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे भेट घेऊन केली. राज्यपाल राधाकृष्णन बुलढाणा दौऱ्यावर आले होते. यावेळी बुलढाण्यातील व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकारांशी राज्यपाल यांनी संवाद साधला. याप्रसंगी अनिल मस्के यांनी निवेदन देऊन पत्रकारांच्या व्यथा मांडल्या. यात व्हॉइस ऑफ मीडियाच्या 20 संपादकांनी एकत्र येऊन स्थापना केल्याचे सांगून आज संपूर्ण देशामध्ये संघटनेचे काम सुरू आहे. 3,70,000हून सदस्य संघटनेसोबत जोडले गेलेले असून महाराष्ट्रात ही संख्या सुमारे 6,500 इतकी आहे. पत्रकारांचे घर, आरोग्य, मुलांचे शिक्षण, नवीन कौशल्य आणि सेवानिवृत्तीनंतर पुढे काय या पंचसूत्रीवर व्हॉइस ऑफ मीडिया काम करत असल्याचे सांगितले.